नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या एम पी एस सी म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत गट ब पदांची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे. तब्बल एकशे बत्तीस पदांची भरती असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. जर उमेदवारांचं वय अठरा ते अडोतीसच्या दरम्यान असेल, या पदांसाठी उमेदवारांना ॲप्लिकेशन करता येणार आहे. सत्तेचाळीस हजार सहाशे ते एक लाख एकावन्न हजार शंभर अशा जबरदस्त स्केलनुसार उमेदवारांना पगार दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त महाराष्ट्र शासनामार्फत उमेदवारांना भरपूर सारे अलाउन्सेस देखील दिले जाणार आहे. यासाठी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सविस्तरपणे आपण बघणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत गट ब संवर्गाची एकूण एकशे बत्तीस पदांची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये मुख्याध्यापक, प्राचार्य आणि उपप्राचार्य यांसारखी महत्त्वाची पदं शासकीय तंत्र माध्यमिक शाळा आणि शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये भरली जाणार आहे. ही जी एकशे बत्तीस पदं या ठिकाणी भरली जाणार आहे, या प्रत्येक पदाच्या कॅटेगरीनुसार किती जागा असणार आहे, संपूर्ण जागेचं विभाजन तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याची जी लिंक आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. आता यामध्ये पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तर सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ऑफलाईन पद्धतीने म्हणजेच एस बी आय बँकेच्या चलनाद्वारे पेमेंट करू शकणार आहे. बाकी संपूर्ण सूचना उमेदवारांसाठी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यामध्ये अर्ज करतेवेळी उमेदवारांकडे महाराष्ट्र राज्याचं डोमासाईल सर्टिफिकेट असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, जबरदस्त असा पगार उमेदवारांना या पदांसाठी दिला जाणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार सत्तेचाळीस हजार सहाशे ते एक लाख एक्कावन्न हजार शंभर असा हा पगार असणार आहे. पगाराव्यतिरिक्त महाराष्ट्र शासनामार्फत भरपूर सारे अलाउन्सेस देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. यासाठी उमेदवारांचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. मात्र मागासवर्गीय उमेदवारांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त प्रावीण्यप्राप्त खेळाडूंसाठी त्रेचाळीस वर्ष तर दिव्यांग उमेदवारांसाठी देखील पंचेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष शिथिलता असणार आहे. आता यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन नेमकी काय असायला हवं, तर मित्रांनो तुम्ही इंजिनिअरिंगमधनं डिप्लोमा किंवा पदवी घेतलेली आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. सेकंड क्लासमधनं तुमची पदवी किंवा डिप्लोमा असेल तुम्हाला या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांकडे अनुभव असणं आवश्यक असणार आहे. म्हणजे डिप्लोमानंतरचा सहा वर्ष अनुभव तर डिग्रीनंतरचा दोन वर्ष कमीत कमी अनुभव तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेला आहे. मग तो अनुभव प्रोफेशनल असेल, टीचिंग असेल किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असेल तरीही चालणार आहे.
तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. निवड प्रक्रिया तुम्ही या ठिकाणी बघू शकता. उमेदवारांची शैक्षणिक अर्हता, अनुभव ही किमान अर्हता असणार आहे आणि या अर्हतेच्या जोरावरती उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवलं जाणार आहे. मात्र वाजवीपेक्षा जास्त अर्ज आले तर अशा वेळेस उमेदवारांची चाळणी परीक्षा घेऊन मग मुलाखत या ठिकाणी घेतली जाणार आहे. जर तुमची चाळणी परीक्षा आणि मुलाखत या दोन्ही गोष्टी झाल्या, या दोन्ही प्रक्रियेतून जर उमेदवारांना जावं लागलं तर या दोन्ही गोष्टींचा विचार अंतिम यादी तयार करताना केला जाणार आहे आणि मग पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार आहे. अर्ज करतेवेळी सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला संकेतस्थळावरती यायचं आहे. संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. संकेतस्थळावरती आल्यानंतर उमेदवारांना स्वतःची प्रोफाईल निर्माण करायची आहे. या अगोदर तुम्ही प्रोफाईल निर्माण करेल असेल तर तुम्हाला ती अद्ययावत करायची आहे. यावेळी तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती भरायची आहे. तुमची शैक्षणिक माहिती असेल, वैयक्तिक माहिती असेल किंवा अनुभव संदर्भाचे डिटेल असतील, या सर्व गोष्टी तुम्हाला भरून सर्वात शेवटी तुम्हाला हे जे डॉक्युमेंट या ठिकाणी दिलेले आहे साईजनुसार अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. अर्ज करण्यासाठी संकेतस्थळाची लिंक तुम्ही देखील या ठिकाणी बघू शकता. या संकेतस्थळाच्या लिंक असणार आहे. या लिंकवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी चारशे एकोणपन्नास रुपये तर खुल्या प्रवर्गातील लोकांना सातशे एकोणावीस रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने, ज्यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option, तर ऑफलाईन पद्धतीमध्ये चलनाद्वारे भरू शकणार आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या आहे. तसेच संपूर्ण सूचना वेळोवेळी या संकेतस्थळावरून देखील तुम्हाला प्राप्त होणार आहे. अर्ज करतेवेळी तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अचूक देणं आवश्यक असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो कायमस्वरूपी पदांची ही भरती असणार आहे. लवकरात लवकर तुम्हाला अप्लाय करायचं आहे. ॲप्लिकेशन करताना कोणत्याही प्रकारची अडचण जर तुम्हाला येत असेल तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.